महायुतीकडून उमेदवारी मिळाल्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघात येताच तामलवाडी येथे अर्चनाताई पाटील यांचं जंगी स्वागत. धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचे शुक्रवारी सायंकाळी तामलवाडी इथे आगमन झालं. यावेळी मोठ्या जंगी स्वागत करण्यात आले. महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्यानंतर त्या शुक्रवारी महायुतीच्या उमेदवार म्हणून जिल्ह्यात परतल्या. तामलवाडी टोलनाक्यावर येताच अर्चनाताई पाटील यांचा ताफा येताच टोलनाक्यावर त्यांच्या स्वागतासाठी थांबलेले शेकडो महिला, पुरुष कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण करण्यात आली.
मुकेश मागे, मुकेश मागे.
अर्चना ताई, तुम आगे बढ़ो. अर्चना ताई, तुम आगे बढ़ो.